राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा आज मोठा मोर्चा होता. संपूर्ण महाराष्ट्रातून कमीत कमी दहा हजार लोक आलेले आहेत आणि या सगळ्या मागण्या आमच्या मान्य कराव्यात अशा प्रकारचं आम्ही गेले महिनाभर मुख्यमंत्र्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. बऱ्याच मागण्यांवर आदेश झालेले आहे कारवाई करावी म्हणून, परंतु आज आम्ही या सगळ्या मागण्या एकत्र करून जवळजवळ चोवीस मागण्या होत्या. प्रधान सचिव वाघमारे साहेब यांच्याशी चर्चा झाली दीड तास आणि या दीड तासामध्ये आमच्या सगळ्या चोवीस मागण्यांवर पॉझिटिव्ह चर्चा झाली. त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले प्रश्न होते, त्याच्यामध्ये चर्मकारांच्या काही मागण्या होत्या, महामंडळाचा प्रश्न होता, अनुदानाचा प्रश्न होता, कर्जमाफीचा प्रश्न होता, विद्यापीठाचा प्रश्न होता. अशा प्रकारे सगळे प्रश्न त्या ठिकाणी धसास लागल्यासारखं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. पुन्हा दोन दिवसांनी <coughs> मुख्यमंत्र्याला भेटून त्या सगळ्या मागण्यांचे जी आर काढण्याच्या संदर्भात आमचा आग्रह राहील. आणि आम-, आमचं मुख्यमंत्र्याला तुमच्या मार्फत सांगणं आहे की हे आचारसंहिता लागण्याच्या आधी आपण हे सगळे आदेश जारी करावेत, अन्यथा चर्मकार समाज आंदोलन करील आणि त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये भोगावा लागेल, हे या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो.
काय महत्वाचे मुद्दे आज?
महत्वाचे मुद्दे चार पाच महत्वाचे मुद्दे आहे. कर्जमाफी हा आमचा प्रमुख मुद्दा आहे. संत रविदासांच्या नावाने विद्यापीठ निर्माण व्हावं हा मुद्दा आहे. अं, आमचं जे लिडकॉम आहे त्याचं कर्ज माफ होण्याच्या दृष्टीने आम्ही महत्वाची मागणी मांडलेली आहे. त्याचप्रमाणे संत रविदासांच्या जयंतीला सुट्टी जाहीर करावी ही एक आमची मागणी होती. अशा अं, बऱ्यापैकी मागण्या होत्या आणि त्या मागण्या जवळजवळ अं, मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि सचिवांशी आज चर्चा करून त्याच्यावर शिक्कामोर्तब झाले.
अनेक प्रश्न होते या प्रश्नामध्ये या निवडणुकीच्या अगोदर निर्णय घेणार काय?
नाही, मी तेच सांगितलं. मी माझ्या अं, शेवट भाषणामध्ये मी सांगितलंय की आचारसंहिता लागण्याच्या आधी या सगळ्या मागण्या रीतसीर पूर्ण झाल्या पाहिजे, त्याचे जी आर बाहेर पडले पाहिजे, त्याचे आदेश बाहेर पडले पाहिजे, अन्यथा चर्मकार समाज निवडणुकीतून त्याचं उत्तर देईल. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सचिवांशी तुम्ही काय तुमच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्याशी बोला, मी आल्यानंतर त्यांना बोलून घेतो आणि त्याप्रमाणे आदेश काढतो.
म्हणजे खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री
आपल्याला न्याय दिलेला आहे, त्यांनी लेखी आदेश बी दिलेले आहे, फक्त त्याची अंमलबजावणी लवकर झाली पाहिजे. ती त्याच्या टाळाटाळ झाली तर चर्मकार समाज पुन्हा मग मी पक्ष बिक्ष काही बघणार नाही, आंदोलन करणार म्हणजे करणार, कारण मी आधी समाजाचा आहे आणि मग पक्षाचा आहे.
आदरणीय नानांनी जे सांगितलं तोच विषय आहे. आमच्या चोवीस वेगवेगळ्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या मान्य जर झाल्या, ऑलरेडी झालेल्या आहेत, परंतु अंमलबजावणी झाली तर ठीक आहे, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, हा आमचा सरकारला इशारा आहे.
आम्ही बारा तारखेला बारा फेब्रुवारी बारा फेब्रुवारीला माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यामध्ये आमच्या बऱ्याचशा मागण्या होत्या, चौदा मागण्या होत्या. त्या चौदा मागण्यांच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्र्यांशी भेट घेतली. त्यांनी आमच्या जे चर्चा करून आमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या असं आश्वासन दिलं होतं, परंतु त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन होत नव्हतं.
वारंवार आम्ही सांगून सुद्धा मंत्रालयातील कर्मचारी, अधिकारी याकडे दुर्लक्ष करत होते. म्हणून आम्ही त्यांना एक आव्हान आणि आठवण म्हणून हा मोर्चा ठेवला होता. आम्ही मोर्चाचं नाव ठेवलं होतं आठवण मोर्चा. ह्यावेळेला आपल्याला आठवण करून द्यायची सरकारला, चला एकत्र येऊया, सरकारला आठवण करून देऊया, असं आम्ही स्लोगन दिलं होतं. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही हा मोर्चा आयोजित केला. ह्या मोर्चाला संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक आले आणि चांगल्या प्रकारे स्वरूप ह्या अ, इथे अ, मोर्चाला अ, स्वरूप अ, निर्माण झालं. आणि सर्व ज्या ज्या पूर्ण महाराष्ट्रातील लोकांना, चर्मकार बांधवांना, ज्यांना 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 वाटलं की आपल्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, आपल्या गरजेच्या मागण्या आहेत, महत्वाच्या मागण्या आहेत, त्या ह्या शासनाने मान्य केल्या पाहिजे, ह्या गोष्टीचं सगळं मनाची गाठ धरून सगळे लोक या ठिकाणी आले आणि सर्वांनी सहभाग घेतला. आणि आज आमच्या मंत्रालयामध्ये मिटिंग झाली, प्रधान सचिवची मिटिंग झाली. मुख्यमंत्र्यांनी फोनवरून सूचना दिल्या की तुम्ही प्रधान सचिवांना भेटा आणि नानासाहेबांना रिस्पेक्ट त्यांनी ठेवला आणि सांगितलं. आमच्या सगळ्या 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 मागण्या सविस्तर, म्हणजे दीड तास चर्चा झाली. दीड तासामध्ये प्रत्येक अ, जो आमची मागणी होती त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली आणि त्यांनी सगळं पुढे इम्प्लिमेंटेशन करायचं आम्हाला प्रशासन आश्वासन दिलं.
आचारसंहितेच्या अगोदर जर ह्या आठवणी.
मागणी हीच आहे की आचारसंहितेच्या अगोदर झालं पाहिजे. जर त्याच्या अगोदर नाही झालं तर नानांनी आता सूचना दिलेल्या आहेत की आम्ही कोणाला पाडायचं आणि कोणाला जिंकवायचं हे आपल्या हातात आहे, ते पण आम्ही करणार, ही शस्त्र आम्ही वापरणार.